तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे पंचवीस डिसें डिसेंबर आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला पुन्हा एकदा पुढील दोन ते तीन दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहील. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला जे आहे आता आज आणि उद्याच्याला सव्वीस तारखेपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहील आणि सत्तावीस तारखेच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस अकोला, अमरावती, लोणार, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार आणि या तसेच लातूर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे सगळ्यात जास्त पाऊस आपला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील, परंतु जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाची जास्त शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा होता हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.